लग्न समारंभ, वाढदिवस, पार्टी, घरगुती लहान मोठ्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी शुद्ध व स्वच्छ पिण्याचे पाणी मिळवण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे ए के काकडे वॉटर सप्लायर्स. आमचा पत्ता गीताई रत्नाई निवास, मोहनीराजनगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क एकोणऐंशी बहात्तर चौदा चोपन्न शून्य पाच, ब्याण्णव सत्तर सदुसष्ट सत्तेचाळीस दहा, सत्तर तीस साठ सदोतीस साठ.
पाळीव प्राण्याबद्दल निष्काळजीपणा बाळगल्याने संगमनेरमध्ये डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल करणे अपेक्षित असताना कुत्र्याविरोधात गुन्हा दाखल झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलीस ठाण्यात दररोज विविध प्रकारचे गुन्हे दाखल होत असतात. यात आरोपींमध्ये पुरुष, महिला, मुला-मुलींचा समावेश असतो. मात्र गेल्या आठवड्यात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एका डॉक्टरच्या कुत्र्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करत आहेत. संगमनेर शहरालगत घुलेवाडी शिवारात असलेल्या नवशीचा मळा येथे गेल्या बुधवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या संदर्भात रविवारी पोलिसांनी नवशीचा मळा, घुलेवाडी, तालुका संगमनेर येथील महिलेने रुग्णालयात उपचार घेताना दिलेल्या जबाबावरून हा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तक्रारीत म्हटले आहे की फिर्यादी महिला ही शहरालगत असलेल्या घुलेवाडी शिवारातील नवशीचा मळा येथे कुटुंबासह राहावयास आहे. तेथेच डॉक्टर पानसरे हे राहावयास असून त्यांच्याकडे रॉटविलर जातीचा पाळीव कुत्रा आहे. हा कुत्रा फिर्यादी महिलेच्या घराच्या परिसरातील नागरिकांच्या अंगावर गेला असून त्यात ते जखमी झाले आहे. बुधवारी देखील दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास फिर्यादी महिला तिच्याकडील दुचाकीवरून मुलीला शाळेतून घेऊन घरी येत असताना घराजवळ असलेल्या डॉक्टर पानसरे यांच्याकडील पाळीव कुत्रा गेटमधून दुचाकी चालवत असलेल्या फिर्यादी महिलेच्या अंगावर आला. त्यामुळे फिर्यादी महिला रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला जाऊन धडकली. या अपघातात फिर्यादी महिलेला मार लागला असून ती जखमी झाली आहे. सदरचा अपघात हा डॉक्टर पानसरे यांचा कुत्रा अंगावर आल्याने झाला असल्याचे म्हटले आहे. पोलीस ठाण्यात या संदर्भात डॉक्टर पानसरे यांच्या पाळीव कुत्र्याविरोधात भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोनशे एक्क्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार गजानन वाळके हे करीत आहेत.
पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान एक पस्तीस वर्ष वयाची महिला त्यांची स्कूटीवरून त्यांच्या घरून त्यांच्या मुलीला आणण्यासाठी शाळेच्या दिशेने निघाली असताना त्यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या एका डॉक्टरांचा कुत्रा त्यांच्या अंगावर आला म्हणून त्यांची तोल गेल्याने ते रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळले आणि त्याच्यात त्यांचा अपघात झाला. त्यात त्या जखमी झाल्या व त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्यांच्या पतींनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण फिर्याद दाखल केलेली आहे. या फिर्यादीत कुत्र्याविरुद्ध कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, असा प्राण्याविरुद्ध कुठलाही गुन्हा दाखल होत नसतो. त्यांनी फिर्यादी नमूद केल्याप्रमाणे योग्य ती फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. कोणीही गैरसमज करून घेऊ नये.